नाशिक शहरात कायद्याचा धाक पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांचा मोठा कारवाईचा अजेंडा. नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील फुलेनगर परिसरात तब्बल तीनशे पोलीस अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी एकत्र येत मोठं कॉम्बिंग ऑपरेशन राबवलंय. या अचानक धडक कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. परिमंडळ एक मधील सर्व पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेचे अधिकारी या मोहिमेत सहभागी झाले होते. ऑपरेशन दरम्यान रेकॉर्डवरील ऐंशी गुन्हेगारांची कसून तपासणी करण्यात आली. त्यापैकी बेचाळीस जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं असून त्यांना फुलेनगर पोलीस चौकीत आणण्यात आले. या सर्व संशयितांची घरझडतीही करण्यात आली. कारवाई दरम्यान संपूर्ण परिसरात पोलीसच पोलीस दिसत होते. यामुळे गुन्हेगारांमध्ये घबराट निर्माण झाली असून स्थानिक नागरिकांनी या कडक पोलिसी भूमिकेचं स्वागत केले. ही धडक कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त श्रीमती पद्मजा बढे तसेच पंचवटी, मुंबई नाका, म्हसरूळ, सरकारवाडा, आडगाव, उपनगर, इंदिरानगर, सातपूर, गंगापूर, अंबड, देवळाली कॅम्प आणि नाशिक रोड पोलीस ठाण्यांचे अधिकारी व गुन्हे शाखेचे युनिट एक आणि दोन यांनी संयुक्तपणे ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली. अशा प्रकारच्या कारवाया भविष्यातही अचानकपणे आणि सातत्याने राबवल्या जाणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांची कडक कारवाई, आता गुन्हेगारांना सावध राहावं लागणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.